नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चाळणीवरती दिव्याची कमाल, त्यासोबतच घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये काही महत्त्वाच्या tips आणि tricks आहेत ज्या घरामध्ये प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडणार आहेत, पैशांची देखील बचत होणार आहे. पहिली आपली टीप आहे प्लांट ग्रोईंगसाठी उन्हाळ्यामध्ये कुठली टीप आपल्याला बघायची आहे ती. तर इथे मी नारळाच्या साली अशा झाडाच्या बुडाशी टाकलेल्या आहेत, जेणेकरून यामध्ये टाकलेलं पाणी जे आहे कितीही आटलं किंवा उन्हामध्ये झाडं असतील तरीसुद्धा माती जी आहे कोरडी पडत नाही. त्यामुळे मी इथे नारळाच्या साली टाकलेल्या आहेत बुडाशी झाडाच्या. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ताक टाकायचे. ताक कधी कधी खराब होतं किंवा लाळीस होतं आणि कधी कधी आपल्याला ते ताक जे आहे ते वापरात आणण्यासारखंच नसतं. त्यावेळी जर ते ताक फेकून देण्याऐवजी तुम्ही झाडांना घातलं तर भरपूर प्रोटीन मिळतात झाडांनासुद्धा आणि झाडं हिरवीगार होतात, पटकन त्याची पानं फुटली जातात आणि मग झाडं पटकन ग्रो होण्यासाठी मदत होते. 8 दिवसातून एकदा जरी झाडांना हे असं ताक किंवा दही मिळालं तर नक्कीच तुमचं झाड जे आहे ते फार जास्त हिरवंगार आणि छान असं तुम्हाला दिसून येईल. याची जी शेंडे असतात त्याला लगेच दुसरे पानं देखील लागतात. त्यामुळे या पद्धतीने झाडांना प्रोटीन देण्याची सोपी पद्धत आहे, टाकाऊ वस्तू आहे. अगदी ताक खराब झालं होतं थोडंसं आणि चवीला म्हणजे बेचव लागत होतं, त्यामुळे मीही झाडांना घातलं. या पद्धतीने खराब झालेल्या ताकाचा वापर तुम्ही करू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे दळण तुम्हाला जास्त दिवस टिकवून ठेवायचं असेल म्हणजे पीठ, तर ते पीठ जास्त दिवस टिकवायचं असेल तर एक सोपा असा उपाय करायचा आहे. कडकडीत ऊन सध्या पडलेलं आहे, उन्हामध्ये हे धान्य आपल्याला थोडा वेळ वाळत ठेवायचं, म्हणजे जरी महिनाभरासाठी पीठ तुमचं घरामध्ये राहिलं तरी ते खराब होत नाही, त्याला जाळी वगैरे लागत नाही. पुढची आपली टीप आहे कुरडया किंवा पापड्या. आता उन्हाळ्यामध्ये चिप्स, कुरडया, पापड्या, sabudana papad अशा पद्धतीने करत असतो आपण. तर ते जेव्हा वाळत घालतो ना तेव्हा उन्हामध्ये त्यावरती धूळ वगैरे जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने साडी वगैरे झाकायची. 2 दिवस कुरडया वाळत घालाव्या लागतात, एका बाजूने एक दिवस, दुसऱ्या बाजूने दुसऱ्या दिवस. तर आपण काय करायचं आहे की वाळत घातल्यानंतर त्यावरती अशा पद्धतीने कुठली साडी किंवा कुठलंही कापड वाळत घालायला विसरायचं नाही, कारण कडकडीत ऊन आहे, वरच्या कापडाचा काहीही परिणाम जास्त होणार नाही. आपल्याला पाहिजे तेवढ्या कडकडीत पापड्या कुरडया वाळून जातात, पण वरतून धूळ मात्र बसत नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील छोटासा उपाय आहे, पण या उन्हाळ्यात नक्की करून बघा. अगदी पांढऱ्या शुभ्र कुरडया राहतात, पापड्या राहतात. घरात पडलेल्या अशा प्रकारच्या पांढऱ्या ओढण्या किंवा मग अशा प्रकारचे गमजे असतात, रुमाल असतात, तर याचा वापर आपण घरामध्ये तकव्यांच्या खोळी बनवण्यासाठी करू शकतो. घरात काही तकवे अशा असतात ज्याला खोळ नसते आणि त्याला जर तसंच ठेवलं तर ते खूप वेगवेगळ्या कलरमध्ये चांगले दिसत नाहीत. या पद्धतीने मी ही जी खोळ आहे ती या रुमालापासून बनवलेली आहे. पांढरा रुमाल आहे आणि असा अंथरून घेतला. दोन्ही बाजूच्या कडा ज्या आहेत फोल्ड केल्या आणि अशा पद्धतीने उरलेला जो पोर्शन आहे तो सुद्धा असा बॅक साईडला फोल्ड केला आहे. दोन्ही व्यवस्थित कवर करायचे आणि अशा पद्धतीने काटीपिनाने त्याला पॅक करायचे. काटीपिना लावल्यानंतर ही खोळ अजिबात हलत नाही. तुम्हाला ही जर तात्पुरती जरी बनवायची असेल तरी घरातल्या कुठल्याही पांढऱ्या ओढण्या किंवा मग रुमाल वापरून तुम्ही त्याला बनवू शकता. इथे मी टॉवेलचा वापर करून हे जे तकवे आहेत यालासुद्धा कवर केलं आहे. जर फोटोशूट वगैरे करायचं असेल तर घरच्या घरी पांढऱ्या कलरचा तकवा तुम्हाला बनवता येतो. जर वेगवेगळ्या रंगीत तकव्यामध्ये तुम्हाला फोटोशूट नको असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने पांढऱ्या कलरचा कुठलंही कापड अंथरा किंवा मग रुमाल किंवा मग टॉवेल अंथरून अशा पद्धतीने छान डेकोर करा त्याला. जर तुम्हाला घरामध्ये सोफ्याला सुद्धा तुम्हाला white कलरचं करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने white बेडशीट किंवा white कलरच्या कुठल्याही कपड्याने याला कवर करू शकता, जेणेकरून white कलरचं खूप छान असा लुक आपल्याला कधीतरी देता येतो. आणि या पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. लहान मुलांसाठी फोटोशूटसाठी हे आम्ही बनवलेलं आहे. खूप छान असं दिसतंय आणि टॉवेल आणि रुमालाचा वापर केला यामध्ये अजिबात वाटत नाही. लोडसुद्धा छान दिसत आहेत. white कलरमध्ये याला छान अशा उशा आपण बनवलेल्या आहेत. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये जेव्हा आपण डेकोरेशनसाठी काही करतो तेव्हा मात्र आपल्याकडं कमी सामानामध्ये खूप छान डेकोरेशन आपल्याला करता येत नाही. तर इथे मी छान असं गंगाळं घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकलेलं आहे. म्हणजे हे कोणी पाहुणे वगैरे येणार असतील, फोटोशूट असेल मुलांचं, तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. गंगाळ्याला मी अशा आर्टिफिशियल मारीगोल्डचे जे flower होते त्याच्या माळा आहेत त्यांनी मी डेकोर केलेला आहे. आणि या पद्धतीने डेकोरेशन अशा घरच्या घरी तुम्हीसुद्धा करू शकता. आणि ही फुलं जी आहेत प्लास्टिकच्या पिशव्यांपासून बनवलेली आहेत. कशी बनवायची ते बघायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की चेक करा, जेणेकरून घरामध्ये तुम्हालासुद्धा डेकोरेशन करायला खूप छान आणि सोपं असं जाईल. पुढची आपली टीप आहे, घरात पडलेल्या ज्या टाकाऊ स्लीव असतात अशा पद्धतीच्या, तर ह्या जर तुमच्याकडे असतील आणि त्या वेल्वेटच्या असतील तर कधीही फेकू नका. स्लीव नसतील तर तुमच्याकडे ब्लाऊज पीसचे तुकडे जरी उरलेले असतील तर त्याचा वापर करून तुम्ही इथे अशा पद्धतीचं चौकोनी किंवा मग आयताकृती असं डस्टर बनवू शकता. या पद्धतीने घडी करायची आणि उरलेला पोर्शन जो आहे तो असं या घडीमध्ये असं इन्सर्ट करायचं, जेणेकरून इथे छान असं हे पॉकेटसारखं तयार होतं. आणि या घडीचा वापर करून आपण आपल्या घरामध्ये असलेले white बोर्ड वगैरे पुसू शकतो. आणि लहान मुलांना पाटी पुसण्यासाठी सुद्धा हा छान असा डस्टर तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे वेल्वेटचं कापड असेल तर त्याचं डस्टर करू शकता किंवा मग घरात पडलेल्या स्लीव असतात लहान मुलांच्या ड्रेसच्या, तर त्याचाही वापर इथे करू शकता. पुढची आपली टीप आहे वातीसाठी. घरात पडलेल्या चाळणीचा वापर करून इथे आपण वाती कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आपल्याला काय करायचं, अगरबत्तीची अशा प्रकारे काडी घ्यायची आहे आणि काडीवरती कापूस लावून या पद्धतीने आपल्याला त्याचं अशा पद्धतीने हाताने त्याला रोल करायचे.
अगरबत्ती
असं केल्यामुळे काय होतं की यावरती छान अशी ही वात तयार होते. हातावर थोडंसं असं याला गोल करून घ्या, जेणेकरून आपल्याला तात्काळ एखाद्या मिनिटामध्ये वात बनवायची असेल किंवा लगेचच आपल्याला वात लागणार असेल तर अगरबत्तीचा वापर करून आणि चाळणीचा वापर करून आपण भरपूर वाती बनवू शकतो. अशा प्रकारे चाळणीवर वाती बनवण्याची ही सोपी ट्रिक आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक नक्की करून ठेवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.